तर जय गजानन ताई, आज आपल्याला गावरान पद्धतीची खमंग रेसिपी अशी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी पहिले मसाला पाहून घे. या तर्रीच्या लाल मिरच्या, हे फूल, हे धनी, हे मिरे, हे लवंग, हे कलमी, हे सोप, दोन गाठे लसूण. तर याच्यातला आपल्याला थोडासा लसूण मसाल्यात वापरायचा आहे आणि बाकीचा फोडणीला वापरायचा आहे. आणि हे अद्रक, हे खोबरं आणि हा कांदा. तर कांदा आपल्याला भाजून न घेता डायरेक्ट मिक्सरमध्ये तुकडे करून टाकायचा आहे. तर चाल आपण आता पहिले मसाला भाजून घेऊ. तर ताई चाल आता पहिले गॅस आपण पेटून घेऊ. हा केला आपण गॅस चालू. याच्यावर ठेवायची नंतर आपल्याला कढई. हे ठेवली आपण आता कढई. याच्यात टाकायचं आपल्याला एक चम्मच तेल. हे टाकलं आपण एक चम्मच तेल. तेल चांगलं गरम झालं आपलं. आता आपल्याला टाकायच्या या तर्रीच्या लाल मिरच्या. मिरच्या चांगल्या होऊ द्यायच्या. आता आपल्या मिरच्या चांगल्या झाल्या. आता आपण मिरच्या काढून घेऊ. आता टाकायचं आपल्याला फूल, मग टाकायचे धनी, मग टाकायच्या लोंगा आणि मिरे, मग टाकायचे कलमी आणि मग टाकायची सोप. हे सगळं टाकून घ्यायचं. टाकणं झालं की चांगलं भाजून घ्यायचं, खाली वर खाली वर खाली वर. चला आता आपले गोल्डन ब्राऊन झाले, हे बघा. आता हे काढून घेऊ आपण. आता टाकायचं आपल्याला खोबरं. खोबरं बी लालवट करून घ्यायचं. या खोबऱ्यातही थोडासा लसण टाकून द्यायचा, जो आपल्याला मसाल्यात वापरायचा आहे तो. चला आता या खोबऱ्याचा कलर झाला चेंज. आता हे आपल्याला काढून घ्यायचं. आता हे अद्रक बी थोडीशी आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आता हे अद्रक बी काढून घ्यायची आपल्याला ताई. तर चल ताई, आता आपल्याला सगळा मसाला एकातच काढून घ्यायचा आहे. या आपण जे मिरच्या फ्राय केल्या होत्या त्या, नंतर हे अद्रक, धनी, फूल, सोप हे सगळं एकात केलेलं आपण. हे खोबरं आणि दोन गाठ्यामधला घेतलेला हा थोडासा लसण, बाकीच आपण भाजीला फोडणीला वापरू. आणि हा कांदा आपण जो चिरून घेतला तो सगळाच टाकायचा. याला तळून घ्यायचं नाही, फ्राय करून घ्यायचं नाही, भाजूनही घ्यायचा नाही, तसंच टाकायचा कच्चा. तर ताई, आपला मसाला झाला आता पूर्ण तयार. हा मसाला जास्त करून धाब्यावाले वापरतात. ढाबा स्टाईल मसाला आहे हा. एकदा तुम्ही करून पहा फक्त. तर चला, आता आपण भाजीची तयारी करू. आता टाकायचं आपल्याला 2 चम्मच तेल. हे टाकलं आपण 2 चम्मच तेल. तेल झालं आता चांगलं गरम. चला, आपण जो लसण ठेसून घेतला तो टाकू आता. सगळा टाकायचा, जेवढा आपण घेतला होता तेवढा. अर्धा आपण मसाल्यात वापरला 2 काट्यामधला आणि थोडासा जो होता आपल्या जवळ तो टाकला आपण ठेसून आता फोडणीले. आता याचा कलर गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा. आता आपला लसण झाला लाल. आता टाकू आपण मसाला, जो आपण मिक्सर मधून काढला तो. मिक्सरचं भांडं धुवून टाकून द्यायचं, उरलेला मसाला चालला होता मग तिच्यात. आता मसाला घ्यायचा वर खाली वर खाली करून चांगला होऊ द्यायचा. मसाल्याला तर्री आली की समजून घ्यायचा आपला मसाला रेडी. ताई, आपला मसाला झाला आता रेडी. आपल्या मसाल्यानं सोडली तर्री. हे पाय कशी तर्री सोडली, हे पाय तर्री. हा, आता हिच्यात टाकायचं पाणी. पाणी आपल्या अंदाजानं टाकायचं, कसं कोणाला घट पाहिजे, कोणाला पतली पाहिजे, कोणाला मीडियम पाहिजे, तर भाजीले पाणी आपल्या अंदाजानं टाकायचं. तर चला, आपण आता याच्यात पाणी टाकू. मी माझ्या अंदाजानं टाकू राहिलो. पहा कशी भाजीला तर्री आली. मला तर पाहिजे मीडियम. आता तुम्हाला कशी, कोणाला पतली पाहिजे काला चुरून खासाठी, कोणाला घट पाहिजे लावलो खायसाठी आरामशीर आरामशीर, कोणाला मीडियम पाहिजे, म्हणजे दोन्ही बी झालं पाहिजे. मला मीडियम पाहिजे. तर आता याला आपण उकळी येऊ देऊ, मग याच्यात आपल्याला बाकी काय टाकायचं ते पाहू. पाय ताई, कशी आपल्या रस्स्याला मस्त तर्री आली. आता याला उकळी येईपर्यंत आपल्याला ठेवायचं याच्यावर झाकण. हे ठेवलं आपण झाकण. आता याला येऊ द्यायची उकळी. एक दोन उकळी आली की मग आपण पुढची सामग्री याच्यात टाकू. तर ताई, आता आपल्या रस्स्याला आली उकळी. हे पहा कशी उकळी आली. आहा.
आता आपण बेसनाचा उंडा केला होता, त्या बेसनाच्या उंड्यात आपण चटणी मीठ हे टाकलं होतं आणि त्याची घेतली पोळी लाटून आणि त्याची पोळी लाटून घेतल्यावर त्याचे केले आपण पीस हे असे पाहून घे. आता हे आपल्याला सोडायचे थोडे थोडे करून, म्हणजे खाली बुळात लागत नाही. याला म्हणतात पातोळ्याची भाजी. थोडे थोडे करून, थोडे थोडे करून सोडायचे आहेत. हे सगळे पीस टाकून झाले आपले. आता आता ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आणि ते पीस चांगले शिजले की नाही हे पाहायचे, मग आपली भाजी होऊन जाईल पूर्ण रेडी. तर आता आपण याला पहिले शिजू देऊ. आता याच्यावर झाकण ठेवू आपण, हे शिजेपर्यंत याच्यावर ठेवायचं आपल्याला झाकण. आता आपल्याला गॅस करायचा स्लो आणि याला चांगलं शिजू द्यायचं. तर चलताई आपण पाहून घेऊ आपली भाजी आता तयार झाली का. तर हा आता आपली भाजी शिजली, पातोळ्या बी मस्त छान झाल्या. तर आपली भाजी आता पूर्णपणे रेडी झाली, खमंग आणि एक नंबर झाली. तरी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन ताई.